हॅलो,
हॅलो राजमाने साहेब, नमस्कार.
कोण बोलतंय?
मी नागेश तांबेडकर बोलतोय, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा अध्यक्ष, दक्षिण मुंबई.
काय बोलताय?
दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष बोलतोय भाजपचा.
मी भाजप नाही हो, मी शिवसेनेत आहे, उद्धव ठाकरे गट.
अच्छा, असं आहे का? मग तुमचं नाव आता इकडे दिलं होतं.
हा. अरे मी अजून पण भाजपचा कार्यकर्ता आहे, पण ते आहे घाले आपल्यालाच काय मुंबईतून बाहेर पाठवायच्या चक्करमध्ये, मग कसं सपोर्ट करणार?
कोण कोण मुंबईच्या बाहेर जाऊन हे करते?
मंगलप्रभात लोढा.
ओके ओके, आता तुम्ही ते याच्याबरोबर.
हे ऑडिओ त्यांना पाठवा ना, मी बोलतो म्हणून पाठवा त्यांना. बोला त्या khetwadi आणि गिरगावची डेमोग्राफी काय होती आणि आता काय आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
सेंटरमध्ये ठीक आहे, मोदीला वोट देऊ, आता का देऊ तुम्हाला? आपलीच गांड मारतायत ते लोक. एवढं तर कळतं ना, मी जेवतो, जेवण जेवतो, फालतू काय खात नाही. आहे घाले भेंचोद आपली वाट लावतायत ते लोक मुंबईमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
यांना का वोट देऊ मी आणि यांच्यासाठी काम का करू? मादरचोद आम्हाला 30 रुपयाचे टिफिन पाठवतो, मारवाड्यांना ग्राइंडर देतोय. हा, इतके पण आपण चुतिया नाही.
अच्छा.
आणि ते डब्बे तर मी घेत पण नाही. उलट त्या पार्टीसाठी दोन दर इलेक्शनला त्या धीरजला विचारा, खिशातले 2-2 3-3 हजार जातात.
हां हां, नाही तुम्ही काम भरपूर केलं, ऐकलं आहे मी, त्याच्यासाठीच म्हटलं फोन करू.
नाही, नको नको, मला काय लोढा बिडा बीजेपीचं काही नको. फक्त माझं वोट घ्या सेंटरला, बाकी स्टेट आणि ह्याच्यात काय नको.
ओके ओके, धन्यवाद. धन्यवाद.